श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत थाट लग्नाचा याविषयी चांगदेव काळे यांचे विचार.
परवा एका लग्न समारंभाला जाण्याचा योग आला. लग्न ठिकाण अर्थातच ग्रामीण होतं, थाट मात्र राजेशाही थाट होता. जेवणावळी, दिपवून टाकणारे मंडप, त्याची सजावट, उपस्थितीही त्या प्रमाणात तशीच. जेवणा खाण्याचा तर प्रश्न विचारायलाच नको. हा सगळा समारंभ संपल्यानंतर निवांत झालेला वधूपिता जवळ आला, म्हणाला, थकलो बुवा. मग त्याने स्वतःची ऐपत कशी आहे, त्यानुसार खर्च कसा केला याची अंदाजपत्रकीय आकडेवारी कथन केली. ती काही लाखांच्या घरात जाणारी होती. एखादा दानधर्म सहज करावा इतक्या सहजपणे त्याने ती माझ्यासमोर ठेवली. त्यात त्याचं शेवटचं वाक्य मजेशीर होतं. काय आहे, मुलीच्या नावाने इतकी रक्कम बाजूला काढून ठेवली होती लग्न म्हणून, मग ती ठेवून करायचं काय? केला खर्च, मस्त झालं ना सगळं. कृतकृतार्थतेचा आनंद कन्यादान करणाऱ्या पित्याच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. त्यात त्याचा थकवा कधीच धुवून गेलेला होता. त्याचा आनंद पाहून आपण दुखी होण्याचं कारण नाही. उलट त्याच्या ऐपतीचा आणि मोकळेपणाचा वाटलं ते कौतुकच. दुसऱ्या दिवशी आणखी एक समारंभ होता, तो मात्र सामुदायिक स्वरूपाचा होता. एकाच वेळी पन्नास जोडपी वधूवर म्हणून उभी केलेली. एकाच वेळी त्यांचा विवाह सोहळा पार पडला. सगळं कसं आटोपशीर, मोजकं, कुठलाही बडजाव नसलेला, तरीही कुणाला बोट दाखवायला जागा नसलेला. कार्य म्हटलं की खर्च होणारच. तरीसुद्धा मुद्दाम व्यवस्थापकांना विचारलं, खर्च किती आला? ते म्हणाले, आले लाखभर. संस्थेने पैसे कुठून आणले? वधूपित्याकडून वर्गणी घेतली होती का? एक शंका पुढे केली. संस्थात्मक काम करणाऱ्या संस्थांना बळ असतं ते हजार हातांचं. प्रत्येकजण आपला वाटा खारीचा असतो तो उचलतो, त्यातून कार्य उभं राहतं. एका कार्यावर होईल या खर्चात दहा, पंचवीस, पन्नास कार्य उरकून घेता येतात, हे महत्त्वाचं. दोन्ही पद्धती एकाच केंद्रावरती फिरणाऱ्या घड्याळाच्या काट्याप्रमाणे. ते केंद्र म्हणजे लग्न समारंभ. तो थाटात करावा अशी कल्पना प्रत्येकाची असते, त्यात गैर काहीच नाही. थाट म्हटले की खर्चाचा थयथयाट ओघाने येणारच, पण त्याबाबत वधू पित्याची वर पित्याची सहमती असेल तर या खर्चाच्या पायातले नाचणारे पैंजण काढून घेणे शक्य आहे. मानमरातब, भरजरी पोशाख, अंगभर दागिने याशिवाय बोहल्यावर शोभा येतच नाही असा जणू अलिखित जो नियम आहे तो भ्रम आहे. परंतु सगळेजण मात्र त्याच हिरिरीने सहभागी होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठ्यांचं अनुकरण करून तसाच थाट आपण करायचा, हे ज्याचे ऐपत नाही त्याला परवडणार नाही, हे तो लक्षात घेत नाही. सगळ्यांची ऐपत सारखीच असते असं नाही, तरी कर्ज काढून का होईना पण सण साजरा करायचाच ही हौस काही कमी होताना दिसत नाही.
वास्तविकपणे पाहिलं तर यात अपेक्षित असतं मुलीच्या भवितव्याचा, तिच्या सुखकर होण्याचा. ती अशा खर्चाला काटकसरीची कात्री लावूनही पूर्ण करता येईल. आवश्यक खर्च वजा जाता वरील बचतीची रक्कम मुलीच्या नावे तिच्या खात्यावर जमा ठेवता येईल कायमस्वरूपी. त्या रकमेचा भक्कम आधार तिच्या आयुष्याला राहील, बापाचा हात पाठीशी असल्यासारखा कायम. गावही एकत्रित सामुदायिक विवाहाची कल्पना राबवू शकतो. म्हणतात ना, गाव करी ते राव काय करी. यातूनच सगळे साध्य होऊ शकते. नाहीतरी गावात अखंड कीर्तन सप्ताह, यात्रा होतातच गाव सहभागातून. मग सामुदायिक विवाह सोहळा नाही का होऊ शकणार?
थाट लग्नाचा चांगदेव काळे यांचे विचार श्रोते हो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.